आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
चोरीला गेलेला 50 हजारांचा मोबाईल अवघ्या काही मिनिटात शोधून केला परत. कोल्हापूर शहर वाहतूक पोलीस अक्षय कार्वेकर व उपनिरीक्षक RY Patil यांचे सर्व स्तरातून कौतुक. आज रविवार सुट्टीचा दिवस असल्याने महाराष्ट्रासह इतर राज्यातून भाविक मोठ्या संख्येने अंबाबाई दर्शनासाठी येतात. अशीच घटना आज सकाळी 10:30 वाजता बिंदू चौक येथे घडली. पुण्यातील पिंपरी चिंचवड येथील पवन पाटील व दीपाली पाटील हे दाम्पत्य आपल्या मुलांसह आज सकाळी कोल्हापूर येथे अंबाबाई दर्शनासाठी आले होते आणि दीपाली पाटील यांचे कोल्हापूर माहेर असल्याने ते सहकुटुंब आले होते. दर्शन झाल्यानंतर ते बिंदू चौक येथे गाडीजवळ आले असता दीपाली पाटील यांच्या आपल्या 50,000 रुपये किमतीचा वन प्लस मोबाईल चोरीला गेला असल्याचे लक्षात आले. त्यानंतर त्यांनी पती पवन पाटील यांना ही गोष्ट सांगितली. त्याच ठिकाणी शहर वाहतूक पोलीस उपनिरीक्षक RY Patil व पोलीस कॉन्स्टेबल अक्षय कार्वेकर यांना सांगितले. यावेळी तात्काळ पोलीस कॉन्स्टेबल अक्षय कार्वेकर यांनी पवन पाटील यांच्या मोबाईलवरून माहिती घेत मोबाईल ट्रेस केला असता पुणे बेंगलोर हायवेवर उजळाईवाडी या ठिकाणी हॉटेल स्कायलँड जवळच्या पॉवर हाऊस येथे ट्रेसवर जात ज्या व्यक्तीकडे मोबाईल होता त्याच्याकडून तो परत मिळवून दिल्याबद्दल पाटील दाम्पत्याने पोलीस कॉन्स्टेबल अक्षय कार्वेकर व पोलीस उपनिरीक्षक RY Patil यांचे पुष्पगुच्छ देऊन आभार मानले. चोरी झालेला मोबाईल अवघ्या काही मिनिटात परत मिळालेला पाहून दीपाली पाटील यांच्या डोळ्यात पाणी आले आणि उपस्थित बाहेरून आलेल्या नागरिकांनी पोलीस कॉन्स्टेबल अक्षय कार्वेकर व उपनिरीक्षक RY Patil यांच्यासह कोल्हापूर पोलीस दलाचे भरभरून कौतुक केले. मोबाईल लोकेशन ट्रेस करत अवघ्या काही मिनिटात मोबाईलचा शोध घेतल्याने आश्चर्य आणि कौतुक दोन्हीही नागरिकांमधून व्यक्त होत होते.